बातमी जतमधून. जतमध्ये व्हाईस ऑफ मीडिया जत पत्रकार संघटनेची बैठक पंचायत समिती गेस्ट हाऊस जत येथे उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. बैठकीस व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते, उपाध्यक्ष सूर्यकांत कुकडे, संघटक अल्ताफ खतीब, जत तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, जिल्हा संघटक मनोहर पवार, दत्तात्रय सावंत, प्रकाश करगणीकर आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. बैठकीत संघटनेच्या आगामी होणाऱ्या शिर्डी येथील अधिवेशनाविषयी चर्चा करण्यात आली. 31 ऑगस्ट रोजी होणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या अधिवेशनासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्यपाल व अन्य मंत्री उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनात संघटनेच्या वतीने पत्रकारांच्या अनेक प्रश्नांची चर्चा करून मागण्या मान्य करून घेण्याच्या दृष्टीने हे अधिवेशन अतिशय महत्त्वाचे असल्याचे यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी सांगितले. तालुक्यातील जास्तीत जास्त पत्रकार बांधवांनी या अधिवेशनास उपस्थित राहण्याचे ठरले आहे. या कार्यक्रमाचे स्वागत मनोहर पवार यांनी केले. यावेळी तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर यांनी गेल्या वर्षभरातील संघटनेने केलेल्या कामाचा आढावा घेतला. संघटक अल्ताफ खतीब यांनी राज्य व देश पातळीवर सुरू असलेल्या संघटनेच्या कामाची माहिती दिली. यावेळी कार्यक्रमाचे आभार सुभाष कोकळे यांनी मानले. बैठकीस डिजिटल मीडियाचे तालुकाध्यक्ष प्रकाश करगणीकर, ज्येष्ठ पत्रकार नजीरबाई चट्टर्गी, विनोद राठोड, हनुमंत शिंदे, सुनील घाटगे, नारायण भोसले, संजय कोटगोंड, बाबासाहेब कांबळे, नेताजी खरात, निंगराज बिराजदार, अंबाना माळी, प्रमोद मेटकरी, विजय चौगुले, वसंत सावंत, नागेश ऐवळे आदी मान्यवर उपस्थित होते.